मागचा व्ह्यू बघितला का? काय जबरदस्त व्ह्यू आहे ना. मुळामध्ये याच्यामध्ये कसं आहे, तुम्ही प्लॉट कुठला जरी सिलेक्ट केला ना, प्रत्येक प्लॉटमधून हा समोरचा व्ह्यू दिसणार आहे. कारण बघा, हा आत्ता डेव्हलपमेंट आपली इथं चालू आहे, म्हणजे डेव्हलपमेंट ऑलरेडी चालू झालेली आहे. तुम्हाला जे सी बी दाखवतो म्हणजे तुमचा विश्वास बसेल. बघा, काम चालू झालेलं आहे आपलं, आत्ता डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. तर हा आपला एक टप्पा आहे, असा तीन टप्प्यामध्ये आपला हा साडेपाच एकरचा प्रोजेक्ट आहे. आणि हाईट वाईज हे दिलेलं आहे, म्हणजे हा वरचा टप्पा, त्याच्या खालचा टप्पा आणि पाण्याचा लागूनचा शेवटचा टप्पा. तीन टप्प्यामध्ये प्रोजेक्ट असल्यामुळं काय, हा समोरचा जो व्ह्यू आहे पाण्याचा हा प्रत्येक प्लॉट धारकाला मिळणार आहे. मित्रांनो, सकाळीच बातमी वाचली आहे, पुण्यामध्ये पोल्युशन डेंजर लेवलच्या वरती गेलेलं आहे. प्लॉट घेऊन ठेवा, म्हणजे तुमच्या हेल्थसाठी. आपण म्हणतो ना, सर्वात मोठी वेल्थ कुठली आपली, तर हेल्थ. त्याचाच विचार आपण करत नाही, त्याचा विचार करा. असं एखादा प्लॉट घेऊन ठेवा ना. बरं, आपण प्लॉट देतोय किती, अकरा गुंठ्याचा प्लॉट फक्त पंचवीस लाखामध्ये देतोय. तुम्हाला रस्ता देतोय, लाईट देतोय, पाणी देतोय, मार्किंगचे पोल करून देतोय, असा समोरचा व्ह्यू देतोय. और क्या मागताय? चला पूर्ण प्रोजेक्ट आपण फिरून घेऊ. आ जाओ. काय जबरदस्त व्ह्यू आहे ना. हे पुण्याच्या जवळपास स्वर्ग जर तुम्हाला बघायचा असेल ना, गावाचं नाव पण इतकं सुंदर आहे ना, राजघर. हे तुम्ही राजगड किल्ला तुम्हाला फेमस माहिती असेल, राजघर. मी पण पहिल्यांदाच गावाचं नाव ऐकलं, पण सुंदर परिसर आहे. हे आत्ता आपण आहोत भाटघर धरणाचं बॅकवॉटर. दोनच मिनटं उशीर झाला मला व्हिडिओ चालू करायला. बघा, आत्ता जस्ट क्लिअर होतं आणि आता धुकं आलं. तर हा परिसर बॅकवॉटर आणि ह्या बॅकवॉटरला लागून असलेला आपला हा इकडे समोरच्या बाजूला प्रोजेक्ट आहे साडेपाच एकरचा ह्या बाजूला इकडे. मित्रांनो, मी शब्दात वर्णन करू शकत नाही इतकं सुंदर क्लायमेट आणि इतका सुंदर व्ह्यू. आणि बघा, पाऊस पण सुरू झाला आहे. पावसात शूटिंग करायला मला ॲक्च्युली आवडतं, पण इथलं क्लायमेट, मी आता आज सकाळीच ॲक्च्युली बातमी वाचली की पुण्यामध्ये पोल्युशनची पातळी ही धोकादायक लेवलच्या वरती गेलेली आहे आणि रात्री देखील पोल्युशन पुण्यामध्ये जबरदस्त असतं. आता हे कशाकरता सांगतोय, तर मित्रांनो, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सांगत असतो की जमिनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, एक छोटा प्लॉट तुमच्यासाठी घेऊन ठेवा, जिथे तुम्ही जाऊन हे सगळं अनुभवू शकता. हे सुख जे आहे ना, हे तुम्ही अनुभवू शकता, एक मोकळा श्वास घेऊ शकता स्वतःसाठी, तुमच्या मुलाबाळांसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी. आपण म्हणतोच ना मित्रांनो, हेल्थ is wealth. म्हणजे जगातली सर्वात किमती गोष्ट कुठली असेल तर माणसाची स्वतःची हेल्थ हे सर्वात किंमतवान गोष्ट जगामधली आहे. त्याच्यासाठी मित्रांनो दोन पैसे खर्च करायला काय हरकत आहे का? आणि आपल्या चॅनलवरती हे बघा, अशा अनेक प्रॉपर्टी आपण आणत असतो. आता ही जी प्रॉपर्टी राजघर म्हणून आहे, भोर तालुक्यामध्ये हा आपला प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टचं नाव आहे लेक फ्रंट हार्मनी. तुम्ही बघताय आणि इथे आपण अकरा गुंठ्याचे प्लॉट तुम्हाला देतोय, ते देखील हा व्ह्यू असलेला फक्त पंचवीस लाखामध्ये. म्हणजे पुण्यापासून साधारणतः तासाभराच्या अंतरावरती तुम्ही इथे येऊ शकता. सर्वात महत्त्वाचं इथे काय माहिती आहे का, कनेक्टिव्हिटी जबरदस्त आहे. म्हणजे तुम्ही पुण्यातून कुठून जरी निघाला, आपला कापूरहोळ म्हणजे बालाजीचं जे मंदिर आहे, कापूरहोळपासून भोर रस्त्याला लागला, पूर्ण रस्ता सिमेंटचा झालेला आहे. त्यानंतर भोर मेन हायवेपासून तुम्ही आतमध्ये साधारणतः एक पंधरा सोळा किलोमीटर अंतरावरती आला की राजघर नावाचं एक गाव आहे आणि तिथे ह्या भाटघर धरणाच्या बॅकवॉटरला लागून आपला हा साडेपाच एकरचा प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, जबरदस्त प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टमध्ये आपण तुम्हाला अकरा अकरा गुंठे जे प्लॉट देतोय ते देखील रस्ता, लाईट, पाणी सर्व सुविधा देणार आहोत. सिमेंटचे इंटरनल रस्ते करून देणार आहोत. प्रत्येक प्लॉटला मार्किंगचे पोल देणार आहोत. इतका सुंदर प्रोजेक्ट. एक प्लॉट घेऊन ठेवा, एक छान विकेंड होम किंवा सेकंड होम तुम्ही करू शकता. आणि मित्रांनो, आजकाल काय आलं आहे, फक्त लोकांची जागेमध्ये इन्व्हेस्टमेंट होत नाही. तर आजकाल बरेचसे लोक काय करतात, प्लॉट घेतात, एखादं छोटंसं घर त्याच्यामध्ये बांधतात. आणि बरेचसे आता I T public आपल्या पुण्याच्या आसपास इतकं आहे. आता नवीनच पुरंदर इथे नवीन I T park देखील डिक्लेअर झालं आहे, इंटरनॅशनल एअरपोर्ट झालं आहे. म्हणजे साहजिकच पुण्याच्या अवतीभोवती ज्या डेव्हलपमेंट वाढणार आहेत ना, त्याकरता मी इतकं कळकळीने तुम्हाला सांगत असतो की बाबांनो, एक तरी ॲग्रिकल्चर प्लॉट घेऊन ठेवा. अशा वातावरणामध्ये मस्त शनिवार रविवार आपली गाडी काढायची, तासाभरात इथं पोचायचं. बरं, तुम्हाला वाटलं नाही एखादं छोटं रिसॉर्ट करा, एअर एन बीवरती भाड्याने द्या, असे अनेक उपाय ह्याच्यामध्ये आहेत. पण एक का होईना प्रॉपर्टी घेऊन ठेवा. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जर काम करत असाल ना, म्हणजे आय टीमध्ये असाल, ऑटोमोबाईलमध्ये असाल, कुठल्याही क्षेत्रामध्ये, बरं प्रॉपर्टी साईज आपण देतोय अकरा गुंठे सफिशियंट प्रॉपर्टी, अकरा गुंठ्याचा प्लॉट हा सफिशियंट असतो. आणि तुम्ही जर काय जॉब करत असाल तर पंचवीस लाख ही नॉमिनल व्हॅल्यू आहे. भविष्यामध्ये याचा तुम्हाला फायदा होणार आहे. कशा करता की आता तुम्हाला मगाशी मी सांगितलं ना, हे पोल्युशन, ट्रॅफिक समस्या, शहरामध्ये गर्दी इतकी प्रचंड झाली ना की हळूहळू ह्या गोष्टी तुम्हाला जाणवणार आहे की पुण्याच्या बाहेर कुठेतरी एक प्रॉपर्टी घेऊन ठेवायला हवी होती. हे तुम्हाला कधी आठवणार? दहा वर्षांनी. तोपर्यंत प्रॉपर्टीचे रेट काय झाले असणार? टॉप. म्हणून म्हणतो आत्ता घेऊन ठेवा. आपल्या प्रोजेक्टमध्ये आपण प्लॉट काढलेले आहेत, फक्त एकवीस प्लॉट आहेत. प्रत्येक प्लॉटला हा समोरचा व्ह्यू आहे, नंबर दिलेला आहे. व्हिजिट करायची असेल नंबरवरती फोन करा, व्हिजिट करा. येताना चेकबुक घेऊन या बरं का, कारण असे प्लॉट मला वाटत नाही जास्त दिवस राहतील. हा बघा, हा इकडे आपला प्रोजेक्ट आहे. बरं, इथं आल्यानंतर तुम्हाला सगळे फील येतील. म्हणजे तुम्हाला महाबळेश्वरचं फील येईल, अगदी गुलाबी थंडी असते, धुक्याचं वातावरण असतं, अगदी वेण्णा लेकमध्ये फिरताय असं देखील फील आहे. निसर्गरम्य वातावरणात तुम्ही घर घेतल्यानंतर अनेक ॲक्टिव्हिटी करू शकता. तर त्याकरता तुमची स्वतःची एक तरी ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी असणं गरजेचं आहे. आपण ज्याला काय म्हणतो फार्म हाऊस, एक तरी फार्म हाऊस असणं गरजेचं आहे. घेऊन ठेवा. प्लॉट एकवीस आहेत, नंबर दिलेला आहे, ॲड्रेस दिलेला आहे. ताबडतोब फोन करा. धन्यवाद.